ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांच्या जीर्णोद्धारासाठी आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रयत्नांना यश आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. याशिवाय चालू आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आमदार कोठेंना चौदा कोटी रुपयांचा विशेष निधी मंजूर झाला असून त्यातून शहर मध्य मतदारसंघातील पंचेचाळीस प्रमुख रस्ते व अंतर्गत विकास कामे हाती घेण्यात येणार आहेत. विधानसभेत आणि पश्चिम महाराष्ट्रातील आमदारांच्या बैठकीत आमदार कोठेंनी अडुसष्ट लिंग परिसराच्या पर्यटन विकासाचा मुद्दा प्रभावीपणे मांडला होता. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनीही या मागणीसाठी पाठपुरावा केला. परिणामी मुख्यमंत्री फडणवीस यांनी पहिल्या टप्प्यात दोन कोटींचा निधी देण्याचा अध्यादेश जारी केला आहे. या निधीमुळे सिद्धरामेश्वर मंदिर व अडुसष्ट लिंग परिसराचा सर्वांगीण विकास होऊन सिद्धरामेश्वरांच्या कार्याला नवसंजीवनी मिळणार आहे. भक्त आणि नागरिकांकडून आमदार देवेंद्र कोठे यांच्या या प्रयत्नांचे कौतुक व्यक्त केले जात आहे.